गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व गुरुजनांना आणि सर्व बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण सादरीकरणाचं आपलं वर्ग सुरू करतोय प्रश्न हे, आणि काही काहींचा प्रवासही नवीन सुरू आहे कथाकार या दृष्टीने. तर ही सुरुवात करत असताना श्रीरामांचे काही गुण जे आपण आत्मसात करू शकतो आणि त्याचं अनुकरण करू शकतो ह्या विषयावर मी थोडंसं बोलणार आहे. रामायणामध्ये श्रीरामाचे अनेक गुण सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये ते धर्मज्ञ, सत्यप्रतिज्ञ, दृढनिश्चयी, यशस्वी, जितेंद्रिय असे अनेक गुण सांगितलेले आहेत. तसेच ते एक उत्तम वक्ता ही त्यांचा प्रमुख गुण रामायणामध्ये सांगितलेला आहे. तर ह्या सगळ्या गुणांचा एक प्रसंगामध्ये खूप चांगला म्हणजे आपल्याला त्याचा दृष्टांत मिळतो. तो प्रसंग म्हणजे जेव्हा भरत आपल्या अख्ख्या मंत्रिमंडळाला आणि सगळ्या नातेवाईकाला घेऊन चित्रकूटात गेलेले आहेत आणि त्यांना श्रीरामांना कन्व्हिन्स करायचं आहे की तुम्ही आता परत या, भरपूर झालं, आम्ही तुम्हाला खूप मिस करतोय, तर तुम्ही आता या परत आणि राज्य सांभाळा. तर सगळे गेले आहेत, एक सभा मोठी भरलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे नातेवाईक आहेत, सगळे मंत्री मंत्री मंत्रिमंडळ आहे. आणि सुरुवातीला भरत रामाला सांगतायत की त्यांचा तर्क असा आहे, प्रत्येकजण आपल्या आपल्या काहीतरी तर्काने ह्याने रामांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतायत. भरत असा तर्क सांगतायत रामांना की आपले वडील जेव्हा त्यांनी हा निर्णय घेतला तुम्हाला वनवासाला पाठवण्याचा, तेव्हा त्यांची मनस्थिती काही व्यवस्थित नव्हती, ते कुठल्या तरी एका दबावाखाली येऊन त्यांनी हा निर्णय घेतला होता. त्याच्यामुळे तो मुळात त्यांनी सांगणंच चूक होतं आणि ते होते तेव्हा तुम्ही तो पाळला आणि इकडं आला ते ठीक आहे, पण मग आता बाद झालं, आता तुम्ही परत चला. आणि तसंही वैयक्तिक धर्मापेक्षा राज्यधर्म हा मोठा, त्याच्यामुळे तुम्ही परत यायला हवं. असंच काहीसं श्रीरामांचे गुरु वशिष्ठ ऋषी जे होते ते पण ह्याच धर्तीवर रामांना सांगतायत की राज्यधर्म हा कसा महत्त्वाचा आहे आणि तो पाळण्यासाठी तू परत यायला पाहिजेस, प्रजेच्या सुखासाठी तू परत यायला हवा, असं ते सांगतायत. कौशल्या माता थोडंसं इमोशनल सांगतायत की मी परत यायला हवं, काय करायला हवं. त्यांचं थोडंसं मुलगा असल्यामुळे थोडं इमोशनल साईड जरा जास्ती पडते.
आणि एक जबाली ऋषी म्हणून श्रीरामांच्या मंत्रिमंडळात होते, तर ते रामाला सांगतायत आणि त्यांचा तर्क असा आहे, थोडासा चार्वकची दृष्टी त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला बघायला मिळते. तर जबाली ऋषींचा तर्क असा आहे श्रीरामांना की तुमचे वडील होते तोचपर्यंत तुम्ही हा प्रतिज्ञा तुम्ही पाळली, तुम्ही इकडं आलात ते ठीक आहे, पण आता तुमचे वडीलच नाही, त्यांनी देह सोडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी जे दिलेलं तुम्हाला जे सांगितलं होतं वचन, जे तुम्ही जे त्यांना दिलं होतं त्याचा तरी आत्ता काय अर्थ उरतो? त्याच्यामुळे तुम्ही आत्ता ह्या सगळ्या गोष्टी कशाला पाळताय? तो व्यक्ती गेला, त्याच्यासोबत त्याचे जे काही बंधन होती आपल्या, त्याच्यासोबत त्याचे जे काही व्यवहार होते तेही मिटले, त्याच्यामुळे तुम्ही यायला पाहिजे परत. दुसरं, तुम्ही एवढे गुणवान आहात, तुम्ही एवढे यशस्वी आहात, तुमचं व्यक्तिमत्व असं प्रभावी आहे की तुम्हाला हे इकडं जंगलात राहणं शोभत नाही, त्याच्यामुळे तुम्ही परत अयोध्येत यायला पाहिजे आणि तुमचं जे राज्य आहे त्याचा स्वीकार करून तुम्ही ते भोगलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून तुम्ही परत यायला पाहिजे असं जबाली ऋषी सांगतायत. हे सगळं श्रीरामांनी ऐकलेलं आहे. पण श्रीरामांचा अजून एक गुण म्हणता येईल तो असा आहे की त्यांचं अधिष्ठान पक्कं होतं. आपल्याला आपल्या गुरुजनांनी अनेक ह्याच्यामध्ये सांगितले सत्रांमध्ये की आपल्याला आपलं अधिष्ठान पण पक्कं करायला हवं. हे अधिष्ठान श्रीरामांचं पक्कं होतं. त्यांना हे माहिती होतं की आपण का करतोय, का करतोय हे माहिती असल्यामुळे मग पुढं काय करायचं आणि कसं करायचं ह्याची क्लॅरिटी आपोआप येते. श्रीरामांनी हे सगळं ऐकून श्रीराम मग त्यांचा वक्ता जागा झालाय सभेमध्ये आणि ते प्रत्येकाचं म्हणणं एक एक घेऊन ते सांगतायत की बाबा माझं म्हणणं काय आहे त्याच्यावरती. मग श्रीरामांचा तर्क श्रीराम असं सांगताय की तुमचं म्हणणं बरोबर आहे की राज्यधर्म हा महत्त्वाचा आहे, पण माझा धर्म असा आहे आत्ता की हे जे तुम्ही म्हणताय की वचन काय पाळलं नाही पाळलं, कारण आता तो व्यक्तीच नाही तर आत्ता वचन पाळण्यात काय पॉईंट आहे वगैरे, पण आमचा तो कुळाचार आणि कुळधर्मच आहे की जो शब्द आम्ही दिला आहे तो पाळला गेला पाहिजे. ते म्हण पण आहे की रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. आणि ते दृष्टांत देत आहेत की आमचेच पूर्वज होते राजा हरिश्चंद्र, ज्यांनी स्वप्नामध्ये कोणाला तरी वचन दिलेलं आहे आणि ते वचन पूर्ती करण्यासाठी ते राजाचे रंक हो झालेले आहेत. तर अशी परंपरा असताना मी ही मोडणं हे काही योग्य नाही. आणि दुसरी गोष्ट ते अशी सांगतायत की लोक जे प्रतिष्ठित लोक आहेत, राजा आहेत किंवा कोण प्रतिष्ठित मंत्री असतील, त्यांचं अनुकरण करतात, समाज त्यांचं अनुकरण करतो. नुसतं भाषण किंवा ह्यांनी बऱ्याच गोष्टी होत नाहीत, पण लोकांचं बघून अनुकरणाने होतात. तर आज जर का मी शब्द मोडला आणि परत आला, सगळ्यांचे तर्कवितर्क बरोबर आहेत, ऐकायला चांगलेही वाटतात, पण ह्यांनी समाजात काय संदेश जाईल की बाबा ठीक आहे, आत्ता शब्द द्या, पुढं काही तर्कवितर्क करून ह्याच्यातनं आपल्याला बाहेर पडता येईल. मग कोण कोणाचा विश्वास कशाला ठेवेल? कोणी एखाद्या माणसाने शब्द दिला तर त्याचा शब्द का पाळावा? मग हा साहजिक प्रश्न पडतो. ह्याच्यानी अराजकता पण माजू शकते. त्याच्यामुळे मी जे म्हण करतो आहे हे धर्माला धरूनच आहे, ते माझ्या स्वतःच्या स्वधर्माला पण धरून आहे आणि राज्यधर्माला पण धरून आहे. ही क्लॅरिटी त्यांना श्रीरामांना होती आणि ते उत्तम वक्ता असल्यामुळे तिकडं उपस्थित सगळ्या लोकांना ते कन्व्हिन्सही करू शकले. तर हा एक गुण जो आहे अधिष्ठान असल्याचा, उत्तम वक्ता असण्याचा आणि आपलं जे म्हणणं आहे ते समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा, कितीही प्रबो प्रलोभनं येऊन देत. आपल्या पण आता पुढच्या कदाचित आयुष्यामध्ये असे प्रलोभनं कदाचित येऊ शकतात. कथा सांगताना कोणीतरी काहीतरी एक मागणी करेल जे आपल्याला पटत नाही वैयक्तिक, पण आता मग करतायत तर मग नाही कसं म्हणायचं, असा कदाचित प्रसंग येऊ शकतो. तर त्यावेळेस हा प्रसंग आपल्याला लक्षात ठेवता आला पाहिजे आणि समोरच्याला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे की नाही, आम्ही जे म्हणतोय ते का म्हणतोय, त्याच्या मागचं त्याच्या मागची भूमिका काय आहे. अजून एक दुसरं जे मला खूप श्रीरामांचं भावलं जेव्हा मी वाचलं, अयोध्याकांडामध्ये पहिल्या सर्गामध्ये जेव्हा आता त्यांचा राज्याभिषेक करायचा आहे, अजून दशरथ राजा आहेत आणि त्यांनी प्रजेसमोर आणि दरबारामध्ये मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मांडलेला आहे की आता मी खूप वर्ष झाली तुमची सेवा करतोय, मला थोडंसं विश्रांती मला हवी आहे. श्रीराम युवराज आहेत पण तरी त्यांचा राज्याभिषेक करावा असं माझ्या मनात आहे, पण तुम्ही तुमचा परत एकदा काय तो विचारविनिमय करा आणि नंतर तुमचा काय निर्णय होतोय तो मला येऊन सांगा. साहजिकपणे सगळ्यांचं एकमतच होतं, सगळेजण म्हणाले की नाही, आम्हाला श्रीराम त्यांचाच राज्याभिषेक आपण करायला हवा आणि हा योग्य निर्णय आहे. दशरथ राजांना प्रश्न पडलाय की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, योग्यच आहे, पण श्रीरामामध्ये असं काय तुम्ही बघता की तुम्हाला अगदी एवढी उत्सुकता आहे की श्रीरामांनी त्यांचा राज्याभिषेक लगेच झालं पाहिजे? त्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये एक मंत्री भरपूर सारे श्रीरामांचे गुण सांगतोय, पण त्याच्यामध्ये मला भावलेले दोन गुण असे आहेत की जे आपल्याला आपल्या वैयक्तिक ह्याच्यामध्ये आणि कथाकारच्या आयुष्यामध्ये आपल्याला वापरता येतील. ते दोन असे आहेत, एक तर श्रीराम ते म्हणतायत की श्रीराम सदैव प्रियभाषी आहे, म्हणजे नेहमी गोड बोलणारे, नेहमी हितकारक बोलणारे, नेहमी चांगलं बोलणारे असे आहेत. त्याच्या पुढचा पण एक श्लोक येतो, बारावा का तेरावा श्लोक आहे पहिल्या सर्गातला.
की ते म्हणतात की जरी कोणीतरी रामांना द्वेषाने बोललं किंवा उलटून बोललं तरी श्रीराम परी परत तशी प्रतिक्रिया त्यांना देत नाहीत, ते त्यांच्याशी प्रियच बोलतात. आणि दुसरं, ह्यालाच जोडून श्रीराम पूर्वभाषी आहे. पूर्वभाषी असा शब्द आलाय. पूर्वभाषी ह्याचा अर्थ ते स्वतःहून जाऊन बोलतात, म्हणजे प्रजा प्रजेशी, आपल्या मंत्रिमंडळाशी किंवा कुठल्याही जमलेल्या लोकांशी श्रीराम स्वतःहून जाऊन बोलतात, स्वतःहून त्यांच्या त्यांची विचारपूस करतात की सगळं बरं आहे ना, काही अडचण आहे का, काय चाललंय. हा एक गुण खूप मोठा आहे, कारण आपल्याला बरेच वेळेला असं होतं कदा कदाचित आपण थोडंसं आपल्याला ऑकवर्ड वाटतं की अरे मी कसं जाऊन बोलू, काय काय बोलू, किंवा कधी कधी रुसवे फुगवे असतात की जाऊन देत त्याच्याशी मी नाही बोलणार, किंवा कधी कधी उगाच पूर्वग्रह असतो. तर हे सगळं न ठेवता पूर्वभाषी असणं हे पण एक खूप मोठा गुण आहे. आणि आपल्या आपल्या जे आपण पुढं कथाकार म्हणून करणार आहोत त्याच्यासाठी तर खूपच हे प्रियभाषी असणं, कारण बरेच वेळेला असे प्रसंग येतील की कदाचित आपल्याला थोडं फ्रस्ट्रेट व्हायला होईल, थोडंसं राग चिडचिड कदाचित होईल. पण त्यावेळेस हे जर लक्षात ठेवलं की श्रीराम ते सुद्धा त्या परिस्थितीमध्ये असताना सुद्धा ते प्रियभाषी होऊ शकतात, तर आपण का नाही होऊ शकत? तर ह्या काही गुण जे श्रीरामांचे मी वाचले त्याच्यामध्ये मला असं वाटलं की हे आपण आपल्या आयुष्यामध्ये ह्याचं नक्की अनुकरण करू शकतो. आणि एवढं सांगून मी माझी कथा इथं थांबवतो. सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि बोला सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापती महादेव की जय. जय रघुवीर समर्थ.